मित्रांनो, तुम्ही जर पुण्यामध्ये असाल किंवा पुणे फिरायला येत असाल तर एक जापनीज शैलीतील सुंदर उद्यान आहे, त्याला तुम्ही भेट दिलीच पाहिजे. त्याचं नाव आहे ओकायामा फ्रेंडशिप गार्डन, म्हणजेच पु ल देशपांडे उद्यान. तुम्हाला यायला लागेल सिंहगड रोडवरती दत्तवाडीजवळ. आल्यावरती पाच रुपये प्रत्येकी तिकीट घेऊन प्रवेश मिळतो. जपानमधील ओकायामा शहरातील तीनशे वर्षापूर्वीच्या कोराक्वेन उद्यानाच्या धर्तीवरती हे गार्डन बनवलेले आहे. आत आल्यावरती असा खळाळत वाहणारा झरा व त्यावरील छोटा पूल दिसतो. या झऱ्यात पक्ष्यांची अशी मस्त आंघोळ चाललेली असते. इथं मोठा असा लॉन एरिया पण तुम्हाला दिसतो. या गार्डनमध्ये अशा छोट्या टेकड्या असून त्यावर जापनीज शैलीतील पॅगोडा बनवलेला आहे. या पॅगोड्यावरती जाण्यासाठी अशा पायऱ्या पण आहेत. वरून बघितल्यावरती गार्डनमध्ये असणारा छोटा तलाव आणि लॉन एरिया खूपच सुंदर दिसतो. तलावाच्या बाजूने असे वॉकवे आहेत, जिथून चालताना इथली शांतता अनुभवणे हा एक दुग्ध शर्करा योगच आहे. गार्डनमध्ये एक फाउंटन पण आहे, पण आम्ही गेलो त्यावेळी तो सुरू नव्हता. तर उत्तम आरोग्यासाठी आणि एक शांत क्वालिटी वेळ घालवण्यासाठी ओकायामा गार्डनला जरूर भेट द्या.